नाही नाही, मस्त झालं ना युट्यूब चॅनल लाईक.
हां नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आता वाजलेले संध्याकाळचे सहा वाजून गेले आणि तुम्ही म्हणत असाल आजचा ब्लॉग इतका उशिरा का, कारण की आता तुम्हाला तर मला रोजच्या व्हिडिओमध्ये सांगते आणि काय दोन दिवस काय ब्लॉग आला नाही, त्यामुळं माफ करा, कारण की कामच इतकी होती की ब्लॉगिंग करायला काय टाईम भेटला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज पण खूप काम होतं, म्हणजे की तुम्हाला आता दाखवीनच नंतर आज काय काय काम केले आणि काय काय घरामध्ये तुम्हाला बदल वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कामं तर होतीच म्हणा. त्याच्यानंतर खाणं पिणं वगैरे तर असते, खायला पण उशीर झाला. आमचा जो सकाळचा नाश्ता आहे तो फार आमचा तीन वाजता झाला, कारण की सकाळपासून आम्ही नऊला उठून कामं केली. तर अशी होती रोजचीच कामं चालत. आता गणपती तर कामं चालू असतील आणि गणपती आल्यानंतर मग निवांत होईल जरा, कारण कसे गणपती बाप्पा घरात असतील मग नॉर्मल आपली रोजची जी कामं असतात किचनमधली किंवा घरातली जी झाडू वगैरे मारणं ते तर होईनच, पण ही जी काम आहे ती वर्षातून एकदाच माणूस करतं, पुढच्या वर्षी पण करायची, ह्या वर्षी पण करून टाकतील. तर अशी कामं करीत म्हणजे झालेले आहेत आता बऱ्यापैकी, आता थोडीच राहिली. तर आता तुम्हाला दाखवतो की आज काय काम केले. तर चला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे आपला तुम्हाला मगाशी बघितलं, खूप फर्स्ट ब्लॉगमध्ये दाखवले किंवा सेकंड ब्लॉगमध्ये बघू शकता. हा जो साऊंड आहे हा पहिल्या बेडरूममध्ये होता, तो आता इथं आणला आहे. ह्याच्यासाठी काही खास टेबल नव्हता म्हणून हा असा ह्याच्यावर मांडला आहे, कारण हा सिलेंडरचा का पण काही उपयोग नव्हता, उभा उभा राहून रिकामाच होता, त्यामुळे मग ह्याचा असा उपयोग करून टाकला आहे. आणि बघू शकता याच्यावर त्याचे बेडशीट वगैरे आहे ते पण काढले. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या इथे ड्रॉइंग वगैरे चालली, बघू शकता गणपती बाप्पाचे. तर या प्रकारे मी असे हळूहळू ड्रॉइंग काढतोय. हा तुम्ही गणपती काढतोय हा बघू शकता तुम्ही कोणता काढतोय नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला म्हणजे इथे असे स्टिकर वगैरे लावले. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी मेन आहे ती म्हणजे एक कपाट. आता एक कपाट बघू शकता तुम्ही, काय बदल वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कपाट अख्खं आवरले मित्रांनो, कारण की काय कपाटात अख्खं तुम्हाला सांगतो बघा, याची कप्पे होती हे अख्खे फुल म्हणजे फुल भरलेले होते, जे नको लागणारं साहित्य होते ते पण ह्याच्यातच होतं. आणि जे बघा हा कपाट एकदम खाली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही खूप म्हणजे खूप सामान होतं, अख्खं खाली केले मित्रांनो. मागच्या तुम्ही फर्स्ट ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल, इथं खूप म्हणजे सामान होतं.
हे असं ह्याची फळी आहे, ही तर वरती होती दुसऱ्या लेवलला, ते बघू शकता तुम्ही व्हाईट कलरचं तिथं लावली होती. त्याच्या वरतीसुद्धा सामान होतं, पण ते आता सगळं खाली केलं आम्ही. बघू शकता किती मस्त वाटतं असं. आणि ह्या बाजूला देखील असे बघू शकता छोटे मोठे. आता ते वरचा कप्पा तर खालीच आहे, हा वरचा कप्पा पूर्ण भरलेला होता मित्रांनो. तुम्हाला आत्तापर्यंत मी कपाटाचे कप्पे कधी दाखवले नसेल, कारण की कपाट इतकं म्हणजे दाखवण्याचं ह्याचंच नव्हतं कप्पेत. तर आज मी तुम्हाला दाखवले साफ केलं तेव्हा. आणि हा जो खालचा जो कप्पा आहे हा माझ्या ड्रॉइंगचा अख्खा बघू शकता. इथं माझा अख्खा ड्रॉइंगचे शाळेची पुस्तकं वगैरे इथं ठेवलेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ड्रॉवर म्हणलं तर इथं बघू शकता अशा प्रकारे सामान ठेवले. तर ह्या अशा कपाटात प्रत्येक कप्प्यामध्ये काही ना काही ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपला हॉल वगैरे आवरला आहे, बघू शकता. ते स्टिकर तिथं देखील लावले, शिवाजी महाराजांचा हा फोटो इथं लावला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण हॉल तर आवरले, आता फक्त हा टेबल राहिला आहे. ह्या टेबलाला शेवटचे गणपतीचे चार पाच दिवस राहिले की मग हा टेबल मस्तपैकी घासायचा वगैरे, आणि त्यानंतर ह्याच्यावर डेकोरेशन करणार आहे आम्ही. कारण की बघू शकता इथं असे डाग, कारण काय हा टेबल तर आपण असंच न्यायला पूर्ण कापडाने तर झाकणारच आहे मित्रांनो. पण कसं आहे स्वच्छता पाहिजे, याच्यावर बाप्पा बसणारे म्हणल्यावर स्वच्छता तर पाहिजे. याच ठिकाणी असं बघू शकता. आणि हे एक लावले मित्रांनो, इथं बघू शकता माझ्या बहिणीचं, माझी बहीण म्हटली इथं डेकोरेशन करणं म्हणलं ही जागा खाली नको वाटायला, म्हणून इथं अशा प्रकारे लावलेलं आहे. आणि इथून जाताना अडकतं बरं का थोडंफार, काय हरकत नाही. आपलं हे किचन बघू शकता एकदम स्वच्छ आहे अशा प्रकारे. इथे तेल वगैरे ठेवले बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे आपलं स्वच्छ तर किचन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले बेडरूम, तर समोर तुम्हाला पडदा दिसत नसेल कारण की समोरचा पडदा काढलेला आहे आपण धुण्यासाठी, तर तो आत्ता सध्या धुवून झाला आहे, वाळतो आता. तर ह्या प्रकारे आपले देव आहे तिथं तुम्ही म्हणत असाल एक मिनटं एक मिनटं, ह्या प्रकारे आपले देव. आणि इथं बघू शकता आत्तापर्यंत जेवढं धुतले ते सगळं इथं ठेवलेलं आहे. एवढं धुतले मित्रांनो बघू शकता आम्ही दोघांनी मिळून. आता ही गोदडी धुण्यासारखी का सगळ्यात वर ठेवली बघू शकता, तरी धुतली आम्ही. अशा प्रकारे आजचं वातावरण पण दाखवण्यासारखंच नाही मित्रांनो, पण तरी दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता हे एक धुतले.
कॉफी केली का?
अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो पडदे जे तुम्हाला दाखवले ते देवघराचे तिथले जे पडदे आहेत बेडरूममध्ये ते इथं वाळत घातलेले. आणि या प्रकारे एक चादर आहे, गरमच्या चादर आहे. हे माझ्या पप्पांना आर्मीमध्ये भेटलं होतं. हे जेव्हा जम्मू काश्मीरला वगैरे असतात तेव्हा त्यांना हे चादर द्यायची तिथं म्हणजे झोपण्यासाठी. ते वाळलं सुद्धा मित्रांनो, सकाळीच धुतलं आणि आता वाळलं पण. आणि या प्रकारे हा पडदा आहे. असे कपडे बिपडे, उशाचे कवर वगैरे सगळं धुवून टाकले.
आणि आजचं वातावरण तुम्ही बघू शकता, पावसाचे तरी आम्ही धुवून टाकले, पण देवाची कृपा पण बघा, पाऊस बिऊस काय पाडलेला नाही देवाने, कारण की देवाला माहिती या पोरांनी कपडे वगैरे धुतले, त्यांची मेहनत वायाला नको जायला म्हणून देवाने आज पाऊससुद्धा नाही पाडला. तर बघू शकता पावसाचं वातावरण झाले. <coughs> आणि मित्रांनो बघू शकता आता तुम्हाला दाखवलं घर वगैरे किती असं मस्तपैकी आवरले आणि खूप अशी काम केलेली आहेत. आणि आता निवांत आहे बघू शकता, एकदम असे आंघोळ वगैरे करून निवांत आहे एकदम, कारण काय काम इतके असतात, थकवा पण असतो माणसाला, थोडं टेन्शन असतं. अजून काय कामं संपलेले नाही, कारण की काय उद्या पण अजून तीन गोदड्या बाकी आहेत, त्या धुवायच्या, त्यानंतर मग झालं. त्यानंतर मग घरातली काही छोटी मोठी साफसफाई असेल ती करायची, टेबल आवरायचा. त्यानंतर मग सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे डेकोरेशन, ते करण्यासाठी तर मी खूप एक्सायटेड आहे, त्याचीच वाट बघतोय, पण तो दिवस काही आहे ना डेकोरेशनचा. अजून हा टेबल तुम्ही बघू शकता मित्रांनो, तसाच आहे, ह्याच्यावर कधी होणार डेकोरेशन, तर लवकरच होईल. आणि तो व्हिडिओ पण तुम्हाला मी नक्कीच दाखवेन, कारण की तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही. आणि त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून मी आत्तापर्यंत इतके ब्लॉग अपलोड केला त्याच्यावर एक पण लाईक आलेला नाही मित्रांनो, एकसुद्धा एक लाईक आहे तो पण मी माझी बहीण करते त्याला, त्यामुळं तो येते, नाही तर माझ्या एक पण ब्लॉगला लाईक नाही मित्रांनो. तुम्हाला जर वाटत असेल मी ब्लॉगिंग करावं तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की कारण की काय आहे, मी नवीन ब्लॉगर आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होत असेल व्हिडिओमध्ये क्वालिटीचा वगैरे, पण तुमच्या सपोर्टीने जर मी जर चांगली ब्लॉगिंग करायला लागलो, तुम्ही जर सपोर्ट केला थोडा, लाईक केले, सबस्क्राईब केले, तर मी अजून भारी ब्लॉग करायचा प्रयत्न करेन. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तुम्ही लाईकसुद्धा करत नाही, व्ह्यूज येतात पंधरा येतात, दहा येतात, दोन येतात, पण लाईक काही एक पण येत नाही. कारण की का काय माहीत तुम्हाला ब्लॉगिंग आवडती का नाही याचं मला काय माहीत नाही, पण प्लीज मित्रांनो लाईक करा, कारण की कसं आहे तुम्ही जर लाईक केले तरच माझे ब्लॉग करायची म्हणजे क्षमता वाढेल, म्हणजे ब्लॉग करायची इच्छा होईल मला. तरी तुम्ही लाईक करत नाही तर मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन ब्लॉग आणायचा प्रयत्न करते. कारण की काय मित्रांनो, आम्ही मी म्हणजे मी मी एवढं काय म्हणजे दाखवू शकत नाही, पण तरी प्रयत्न करेल. आता गणपती स गणपती आल्यात, गणपतीमध्ये आमच्या इथं स्पर्धा असतात, परत गणपती बाप्पा बसतात, त्याचा तुम्हाला व्हिडिओ वगैरे येत राहतील. तर प्लीज व्हिड माझा सांगण्याचा उद्देश, आजचा ब्लॉग करायचा उद्देश हाच आहे. मी दोन दिवसापासून बघतोय माझे ब्लॉग अपलोड होतात, व्ह्यूज येतात, व्हायरल होतो, बा म्हणजे इतका तर नाही होत पण होतो व्हायरल, तरी तुम्ही त्याला लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, कमेंट करत नाही, का असं करता ते काही कळत नाही मला. पण करा, नक्कीच करा, या व्हिडिओला तरी करा किंवा नंतरच्या व्हिडिओला येणाऱ्याला करा.
प्लीज कर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करायला विसरू नका आणि कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट केल्याशिवाय मला का मला म्हणजे जास्तीत जास्त कमेंट केले तर मला खूप आनंद होईल. तुम्ही लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका, फक्त कमेंट जरी केले तरी मला खूप आनंद होईल, कारण की मला कळेल की अरे आपले ब्लॉग आपले ब्लॉग बघतात लोक, आपले म्हणजे सबस्क्रायबर आहेत बाबा जे आपल्याला कमेंट करतात. आता वाजले, आता संध्याकाळ झालेली, मी काय लगेच आत्ताशी ब्लॉग स्टार्ट केला, अजून ब्लॉगची एंडिंग करणार नाही. तरी मी आता इथं ब्लॉग था म्हणजे व्हिडिओ थांबवतो आणि थोड्या वेळाने पुन्हा भेटतो तुम्हाला, कारण की आता संध्याची वेळ आहे म्हणजे दिवाबत्ती वगैरे करावं लागते, दिवा लावावा लागतो. तर अशा प्रकारे हा जो धूप लावला आहे, तुम्हाला धूप लावला आहे हा फक्त असाच लावला आहे घरात नॉर्मल, म्हणजे मन प्रसन्न होण्यासाठी. त्यामुळं अजून दिवाबत्ती करायची मित्रांनो, नाही तर मसाला धूप लावला आहे दिवाबत्ती केली असेल, तसं नाही करायची अजून. तर दिवाबत्ती करतो आणि बघतो आजचं काय नियोजन आहे, कारण काय केली ती सकाळी सोयाबीनची भाजी आणि भाकर. तर अशा प्रकारे आजचा सकाळचा मेनू होता. तर सकाळी काय तुम्हाला दाखवता नाही आलं, कारण की कामच इतकी होती की काय सांगायचं मित्रांनो, खूप काम होती. तर चला जाऊन ते जास्त बोलत नाही मी तुम्हाला डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते जास्त बोलतो वगैरे नाही का, पण बोलायला लागलं की कधी थांबत नाही असा विषय आहे. कारण की काय प्रश्न इतके उत्तर इतके असतात की त्याला नॉनस्टॉपच होऊन जाते. चला जास्त वेळ नाही घालवत, मी आता इथं थांबतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं मी आता खाली आले, चहाचा टायमिंग झाला आहे, तर म्हणलं तर आता बघू शकता तुम्ही खारी आणण्यासाठी आले मित्रांनो मी. आणि तुम्हाला म्हणलं होतं मी मित्रांनो, आता गणपती जवळ आलेले आहेत, तर जसं जसं गणपती जवळ आल्यात गणपतीची तयारी अजून पण वाढायला लागली. तर बघू शकता आता इथली काय तयारी ते तर नाही माहीत, पण आपल्या म्हणजे तुम्हालाच म्हणत होतो मी अजून त्या मंडळाची तयारी झालेली नाही. तर बघू शकता, तर बघू शकता मित्रांनो.
अरे तेजस
वा, तर बघू शकता फुटबॉलचा खेळ चालू आहे, सगळे पोरं फुटबॉलमध्ये गुंतलेले असतात आणि अशा प्रकारे मी काय रे
मस्त झालं का YouTube channel?
हा
Like, share, subscribe to YouTube channel guys.
ला
नाही नाही, मस्त झालं का YouTube channel?
हा
Like, share, subscribe to YouTube channel guys.
ला आपला मित्र आहे, बघू शकता.
Hi guys, my name is Aarush.
हा
कसे आहात तुम्ही? याच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.
तर मित्रांनो, मित्रासंग थोड्या गप्पा मारून आता आपण पुढच्या प्रवासात म्हणजे पुढच्या ह्याला निघालेले आहे. ते घ्यायला मी आलोय म्हणजे खारी. तर ते आता घेण्यासाठी आपण चाललो पुढं. तर हा जो तुम्ही गेट बघताय हा सोसायटीचा तिसरा गेट आहे. तिथून आता आपण जातोय. काय काही लोक माझ्याकडे असे बघतात तसे काही मी वेगळंच काहीतरी करतोय. काही लोकांना माहिती नसेल मित्रांनो, मी एक ब्लॉगर आहे. तरी अजून तुम्ही लाईक केलं नाही. तुम्ही जेव्हा लाईक करसाल तो एकदम कन्फर्म होऊन जाईल की मी ब्लॉगर आहे म्हणून. तर बघू शकता संध्याकाळचं असं वगैरे मार्केट भरतो. आता इथं नवीनच काहीतरी तंबू बांधलाय. आता हा परिसर तर तुम्हाला रोजच दाखवतोय. बघू शकता अशा प्रकारे तीन चार मजली केलंय. आणि बघू शकता आता उद्या का परवा बैल पोळा आहे. हा खूप मार्केट भरले मित्रांनो. आता काय आहे, दोन दिवस बैल पोळा वगैरे, त्यामुळे सगळं इथे बैलाचे मूर्त्या वगैरे घेऊन थांबतात. बघू शकता आपण गाडीवर बैल आणि आपल्याला नकोच बैल काय एक दिवसासाठी कसा थोडा खर्च करायचा. बघू शकता गणपती वगैरे ते तुम्हाला दाखवलेलंच मित्रांनो, रोजच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि काही दिवसांनी गणपती बाप्पा आपल्या घरी सुद्धा येणार आहेत. त्यामुळं तर काही एकदम कॉमन तर नाही. चला आपल्याला जिथं जायचं तिथं जाऊया पटकन. आणि खारी तर मी जातो तिथं खारी घ्यायला. ते डेअरी आहे, त्या डेअरीमध्ये आपण जातोय खारी घेण्यासाठी. तिथं मी ब्लॉगमध्ये आलेलो आहे, बघू शकता हा व्हिडिओ कॅप्चर केला. चला आता पुढे. तर मित्रांनो फायनली आपण सामान घेऊन वगैरे घरी आलोय, बघू शकता म्हणजे सोसायटीत आपल्या. आणि पुढं तुम्हाला दिसत असेल टेज वगैरे बांधलाय, तर तो बघू शकता आपल्या मंडळाचा टेज वगैरे बांधतोय, म्हणजे झालाय बांधून. बघू शकता लाईटीचं डेकोरेशन वगैरे पण चालू आहे.
हे बघू शकता मित्रांनो, लाईटी वगैरे लावले दिसत असेल कॅमेऱ्यात, तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मंडप वगैरे पण टाकलेला आहे. इथे थोडं पाणी पडतंय बरं का, त्यामुळे बाजूला प्रकारे आपला असा मंडप वगैरे झालाय. तर लवकरच तुम्हाला डेकोरेशन बघायला भेटेल. तर इथून आपण असं आत जातो, त्यानंतर इथं असा पार्किंग एरिया बघू शकता. आणि हा जो तुम्हाला मध्ये पॅसेज दिसतोय इथं आपले सगळे लोक बसतात. इथून तुम्हाला दिसत असेल स्टेज वगैरे. तर एक दिवस मी तुम्हाला नक्की दाखवून. आता काही गणपती तर आलेलेच आहेत मित्रांनो, कारण की आता गणपतीला फक्त सहा सात दिवस बाकी आहेत मोजून, आजपासून मोजलं तर सात दिवस आहे आणि उद्या सहा दिवस राहतात. आणि आपली अजून काही तयारी नाही मित्रांनो, कारण की खूप म्हणजे अजून शॉपिंगपासून आपलं सगळं बाकी. गणपती बाप्पा तर बुकिंग केलं आहे मित्रांनो, पण शॉपिंगचं काय, तसं घरी आहे बरं का थोडंफार मागच्या वर्षीचं डेकोरेशनचं, पण ह्यावेळेस जरा युनिक काहीतरी नवीन काहीतरी करायचं विचार आहे. त्यासाठी शॉपिंग करणं तर गरजेचं असते. आपल्याकडे किती आधीचं सामान असू द्या, पण पुढच्या वर्षी आपण नक्की शॉपिंग आवर्जून शॉपिंग करतो गणपतीची. तर चला आपली लिफ्ट वर गेली. ही लिफ्ट आलेली बघू शकता. आणि अशा प्रकारे पोरं वगैरे खेळतात. पार्किंगमध्ये लपाछपीचा खेळ चालू असतो मित्रांनो. तर लिफ्टमध्ये आलोय, बटन दाबायचं सर्व, त्यामुळे लिफ्ट येतो. तर मित्रांनो बघू शकता आता तुम्हाला परिसर वगैरे दाखवला, मित्र पण भेटला मला, मित्र वगैरे आहेत मित्रांनो. कारण की काय माझा एक मित्र तो तुम्हाला भेटला, कारण तो माझं चॅनल बघतो, त्याला माहिती मी यूट्यूब वगैरे चॅनल आहे माझं, आणि त्याने लाईकसुद्धा केलेलं आहे, सबस्क्राईबसुद्धा केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण लगेच आलो सुद्धा कळत सुद्धा नाही लिफ्टमधून कधी सहाव्या मजल्यावर येतो. चला तर अशा प्रकारे हा तर परिसर तुम्हाला दाखवलेला आहे. चला तर जाऊया पट. मित्रांनो बघू शकता आता चहा वगैरे घेतलाय आणि बघू शकता. आणि आपलं किचन छोटंसं मोठंसं किचन आहे आपलं, बघू शकता. जरा ब्लर येत असेल कारण की धूप लावलेला आहे घरात. आता दिवाबत्तीची वेळ झाली, चला आता पटकन दिवाबत्ती करायची आहे. बघू शकता इकडं ओपन आहे अख्खं, त्यामुळे आता दिवा लावतो पटकन. आणि तुम्ही मागाशी बघितलं मी सामान घेऊन वगैरे घरी आलो आणि त्यानंतर अचानक ठरलं की हॉल धुवायचा, कारण की आता तुम्हाला तर माहितीच आहे गणपती वगैरे तर आलेत आणि हॉल वगैरे धुतलेला आहे. आणि आता वाजलेले घड्याळ करेक्ट दहा वाजायला आले असतील आणि हॉल वगैरे धुतला आहे. तसंच तो आमचा तुम्ही बघितला असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये की आमच्या हॉलमध्ये जो सोफा आहे तो थोडा खराब झाला, तो सुद्धा धुवून टाकला मित्रांनो. आता विचार करा, लोक घरात भांडी घासतात आणि आम्ही सोफा घासला, तर खूप वेळ लागला त्यासाठी. आणि काम वगैरे तर आवरलेली तुम्हाला देखील दाखवत होता. पहिला हॉल कसा होता आणि आता कसा वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की हॉल अख्खा धुवून काढलाय. सोफा धुवायला घेतला होता पण आता हॉलमध्ये पाणी झालं होतं मग म्हणलं तसंच हॉल धुवून काढला. आणि तर आता बरं वाटतं, म्हणजे काय आता वाटतंय की काम वगैरे केलेलं आहे काहीतरी. तर आता जेवणाचं अजून काही नियोजन नाही, तरी मी दीदीला म्हणले की कढी भात करू आपण, म्हणजे कसं नॉर्मल आहे आणि मस्त पण वाटतं, म्हणजे पटकन होणारी रेसिपी आहे कढी भात. आणि त्यामुळे मी आता थोडा वेळ पुन्हा जातो आहे खाली, कारण की काही साहित्य असतात छोटे मोठे ते आण. मला आता पटकन लागलेली भूक, इतकं काम केलं त्यामुळे भूक खूप लागलेली. तर चला आता तुम्हाला पहिला हॉल दाखवतो आणि मग निघतो खाली जाण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया हॉलमध्ये. तर बघा ही बाटली वगैरे ठेवली, तर बघू शकता इथं हा बेडचा जो खालचा प हे तो इथंच ठेवला. आणि बघू शकता मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघू शकता तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी. पहिलं तुम्ही हॉल ब म्हणजे हा बेड बघू शकता, थोडे काळे काळे डाग तुम्हाला दिसत अस बघितले असाल तुम्ही. आता बघू शकता एकदम असा चमकतोय बेड, खाली पण बघू शकता एकदम असं घासून पुसून काढले की तुम्हाला तर माहिती आहे सोफा म्हणलं की सोफाच्या मागं घाण वगैरे तर होतीच. अशा प्रकारे बघू शकता एकदम असं धुवून काढले. हा साऊंड वगैरे पहिला इथं होता, तो इकडं ठेवला कारण की पाणी वगैरे अख्खं झालं होतं इथं. आणि बेडच्या इथलं खालचं जे आहे बघू शकते खालचं इथलं ते असं इथं प्रकारे ठेवलेले. आणि तुम्हाला मागाशी म्हणलं होतं मी ड्रॉइंग काढत होतो, तर बघू शकता ही ड्रॉइंग पण मी थोडीफार कंप्लीट केलेली आहे लालबागच्या राजाची. कसं आहे मित्रांनो, लालबागचा राजा आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई या दोन गणपतीची ड्रॉइंग काढायला पण खूप मेहनत लागते. आणि हे ड्रॉइंग काढायचे म्हणलं डोकं पण लागतं आणि खास चित्रकलाकार लागतो, त्यामुळे ड्रॉइंग काही शक्य नाही की म्हणजे परफेक्ट काढण्याची. जशी सिंपल जशी जमती तशी काढतो. आणि बाकीचे गणपतीचे ड्रॉइंग काढणं तर खूप सोपं आहे, तुम्हाला तर माहिती. चला आता जास्त वेळ न घालवतो, मी निघतो खाली आणि तुम्हाला पण दाखवतो आमच्या इथलं खालच्या गणपतीचं डेकोरेशन कसं, म्हणजे मंडप वगैरे लावले, तुम्हाला आता जवळून दाखवतो.
आणि चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी टोपी आणि जर्किंग वगैरे घातले आणि आता थोड्या वेळ मी खाली जातो, कारण काय पाऊस वगैरे पडतो, त्याच्यात गार हवा वगैरे सुटते, त्यामुळे कसे आपलं जर्किंग वगैरे घालायला. आता कसे सण वगैरे आल्यात, गणपती आल्यात, तर मग तब्येतीची काळजी घेणं पण आपलं कर्तव्य आहे. चला आता पटकन जाऊया, कारण काय खूप अंधार झाला आहे आणि टाईम पण खूप झाला आहे. तर चला आता पटकन जातो. ही आपली हा आपला सेटअप घेतलेला आहे, बाजाराचा सेटअप सगळा, म्हणजे जे लागणारं साहित्य ते ह्याच्यातच आहे. आणि त्याला आता जाऊया पटकन. तर बघू शकता मित्रांनो, मी निघाले बाहेर. या प्रकारे आपला असा पॅसेस आहे, बघू शकता. लिफ्ट आलेली बघू शकता मित्रांनो, असं मंडप वगैरे टाकलाय आणि बघू शकता लाईटी वगैरे कसं. चला गाडी येते, कारण ह्या लाईटी वगैरे लावलं खूप भारी वाटतं मित्रांनो. दरवेळेस असं डेकोरेशन होतं, खूप मस्त असं डेकोरेशन चाललं, बघू शकता. अशा लाईटी लावलेल्या आहेत. तर आत्ता आपण जिथं चाललोय, मग अशी तुम्हाला दाखवलं होतो ती डेअरीमध्ये मी गेलो होतो, त्याच डेअरीत आपण चाललेलो आहे, कारण दही घ्यायचे, तिथं फ्रेश असं दही भेटतं. आणि चला आता जाऊया पटकन, कारण काय <coughs> हा पहिला दुसरा गेट आहे. आणि हे डेकोरेशन तुम्ही बघू शकता. मग अशी तुम्ही बघितलं खूप पोरं होते, आता कोण नाही, कारण की खूप टाईम झालेला आहे. तर बघू शकता बैल पोळा आहे, त्यामुळं इथं अशा प्रकारे बैल.
तर मित्रांनो, सामान घेऊन वगैरे घरी आलो आहे, मग चाललो आहे, सॉरी चाललो आहे. तर त्या डेअरीमध्ये मी गेलो होतो, तिथं तर काय दही भेटलं नाही. मग तिथून पुन्हा चालत मी डेली त्या दुकानात जातो, हेल्दी डेअरी, तर तिथं मी आलो. तिथून मग सतरावाला दही घेतला आणि आता बघू शकता परतलो आहे घरी जाण्यासाठी. तर मगाशी त्या बाजूने गेलो होता, ते या बाजूने आलो. बघू शकता आपला मेन रोड आहे म्हणजे रोजचा. तर इथून तुम्हाला दाखवते की आपला गणपतीची जी तयारी ती बऱ्यापैकी झाली, बघू शकता हा. आणि इथं आपली वरती अशी बाल्कनी, इथून डायरेक्ट थेट आपण इथं बघू शकतो. आणि हीच आपली बिल्डिंग आहे, बघू शकता. आणि ते ह्याच्या ठिकाणी मी आता उभा आहे, बघू शकता. तिथं म्हणजे लोक वगैरे बसतात, मोठा असा प्रोग्राम होतो ह्या म्हणजे या पॉईंटवर. तर बघू शकता आता गणपती बाप्पा याची वाट आहे फक्त, बाकी काय. आणि बघू शकता मित्रांनो, ही ड्रॉइंग मी आज काढली गणपती बाप्पाची. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी वाटली ते, आणि कोणता गणपती ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण की काय खूप मेहनतीने काढली, विचार करून करून. इथं आजूबाजूला कोणताही हे नाही, बघू शकता, स्टिकर नाही का फोटो नाही, मनाने काढलेली ड्रॉइंग आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा हा तो गणपती वाटतोय का तुम्हाला काढायचा. मित्रांनो आता वाजलेले आहेत रात्रीचे बारा साडेबारा झाले आणि खाऊन पिऊन वगैरे झाले, जेवण पण झाले आणि मी थोडा म्हणजे रिलॅक्स झालो. काम वगैरे आवरलं, किचनमधला जो पसारा होता जेवण केल्यानंतर तो आवरला आणि आता झोपायची वेळ आहे. तर म्हणलं चला आता ब्लॉगला इथंच एंड करूया आणि जाऊया झोपायला. कारण काय ब्लॉग थोडा थोडा आधीमध्ये राहून जातो, त्यामुळं मग प्रॉब्लेम होतो एडिटिंगसाठी किंवा बघण्यासाठी लोकांना. तर त्यामुळे मग ब्लॉग इथं मी एंड करतो आज. तर खूप म्हणजे आज पण छोटा ब्लॉग झाला, कारण काय कामं वगैरे होती. तुम्हाला आजचा व्हिडिओ.
म्हणजे मी दाखवलं की कसं घरातली कामं वगैरे चालले आणि त्याच्यात परत म्हणजे खालचा परिसर दाखवला, मित्रांना भेटवलं, काही एक मित्र भेटला तर तो सुद्धा व्हिडिओमध्ये म्हणला, म्हणजे तो स्वतः पण बघतो माझे ब्लॉग. आणि चला आता जास्त वेळ न घालवता मी इथं बोलत नाही बसणार, कारण की मला खूप झोप आलेली. आणि चला जास्त आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.